अंकिता आज हिरमुसल्या चेहऱ्याने आरशात स्वतःकडे पाहत होती. मोजके दागिने आणि थोडासाच मेकअपचा टचअप तिने केला होता आणि तिच्या गोऱ्यापान रंगाला शोभेल अशी साडी तिने नेसली होती. कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारी अंकिता जीन्स किंवा स्कर्ट परिधान करून ऑफिसमध्ये आत्मविश्वासाने वावरत असे. ती आपल्या कामामध्ये प्रचंड प्रामाणिक होती. नको त्या फालतू गप्पांमध्ये आणि ग्रुपमध्ये ती कधीच सहभागी होत नसे. तिच्या हाताखाली काम करणारे तिच्या टीममधले सहकारी तिच्या मागं कायम कुचेष्टा करत असत. अंकिता कोणाचाही मुलाहिजा ठेवायची नाही. एखादा पुरुष कर्मचारी चुकला की त्याला ती इतकी बोलायची की त्या कर्मचाऱ्याला कदाचित असं वाटेल की आपण दुर्दैवाने पुरुष झालो. कारण जितकं ती महिला सहकाऱ्यांना सांभाळून घ्यायची ना, तितकं ती पुरुष सहकाऱ्यांना सांभाळून न घेता त्यांना सतत फैलावर घ्यायची किंवा त्रास द्यायची. अर्थात यातनं तिचा पुरुष जातीबद्दल असलेला प्रचंड तिटकारा हा सगळ्यांना जाणवायचा आणि कदाचित म्हणूनच तिचं आजवर लग्न झालं नसेल असं म्हणून देखील तिच्या माघारी तिची कुचेष्टा केली जायची. खरं तर अंकिताच्या मोठ्या बहिणीच्या लग्नाला सुद्धा आता खूप वर्ष उलटून गेली होती. आई वडील देखील आता वयानुसार आपल्या अखेरच्या प्रवासाला वाटचाल करू लागले होते. त्यात अंकिताच्या लग्नाचा विचार करून आणि तिला लग्नासाठी राजी करण्यात अपयश येत असल्यानं खरं तर आई वडील दोघंही खचून गेले होते. अंकिता का बरं लग्नाला तयार होत नाही? तिला काही समजायला जावं तर शाब्दिक बाण्यांनी ती भल्या भल्यांना घायाळ करून सोडत असे. कुंकू लावण्याच्या प्रथेपासून ते अगदी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याच्या संकल्पना या तिला अजिबात आवडत नसे. धर्मशास्त्रातल्या साऱ्या पुरुषी अंगाने झुकणाऱ्या प्रथांना ती प्रचंड विरोध करत होती. पुरुषांचा स्पर्श कल्पनेत देखील तिला नको वाटायचा आणि हे आयुष्य मी असंच जगून काढेन हा तिचा ठाम निश्चय झाला होता. पण आता तिच्या वयाने तिशी ओलांडली होती आणि तिच्या आईवडिलांना फार काळजी वाटत होती. साहजिक आहे. फार विचार करत असतानाच एक दिवस तिच्या वडिलांना जोराचा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातून ते कसे बसे वाचले. हॉस्पिटलमध्ये किमान ती लग्नासाठी मुलगा पाहिल आणि सारे पटले तर विचार करेल असं वचन तिने आपल्या वडिलांना दिलं, कारण वडील त्या रुग्णशय्येवरती पडलेले होते आणि त्यासाठी ती आज तिच्या आई वडिलांच्या इच्छेप्रमाणे आवरून तयार झाली होती.
ती कधी फारशी आरशात बघत नसे, पण आज तिचं सुंदर रूप तिला स्वतःला मात्र अजिबात आवडत नव्हतं. आज आज ती खूप दुःखी होती, कारण हे सजणं, हे धजणं इतर कोणाला आवडावं म्हणून ती करत होती आणि हीच भावना तिला आवडत नव्हती. आणि म्हणूनच ती आरशात हिरमुसल्या चेहऱ्याने स्वतःकडे पाहत होती. तिला लग्नच करायचं नव्हतं. असंख्य कारणांनी तिने यापूर्वीची स्थळं नाकारली होती. अनेक मुलांचा अपमानही केला होता. आज जो मुलगा आला होता तो वयाने थोडा जास्त असलेला. अर्थात तिला पाहिल्यानंतर ती सर्व काही आईच्या इच्छेनुसार वागली. मात्र जेव्हा मुलाला आणि मुलीला एकमेकांना भेटण्यासाठी खोलीत पाठवलं तेव्हा मात्र तिनं आपला पुरुष जातीबद्दलचा सारा तिरस्कार त्या मुलाला ऐकवला आणि लग्नासाठी साफ नकार दिला. त्या मुलाने नम्रपणाने सारा ऐकून घेतलं आणि कुठेतरी आतमध्ये दुखावलेली अंकिता त्यांनी ओळखली. हळुवारपणे तिच्या मनाला झालेल्या जखमांवर त्यानं फुंकर मारली आणि साऱ्या जगाला कठोर पाषाण हृदयाची वाटणारी अंकिता ही हमसून हमसून रडू लागली. आपल्या हृदयाच्या कप्प्यात गेल्या कित्येक वर्षांपासून लपवलेली जखम आता शब्दरूपामध्ये भळभळू लागली आणि अंकिता बोलू लागली. लहान असताना मी फार चुणचुणीत होते. कुणी घरी आलं की मी नाचून दाखवत, गाणी म्हणून दाखवत असे. एकदा असेच माझे दूरचे काका माझ्या घरी आले. त्यांच्या मांडीवर खेळत असताना त्या लहानशा वयात मला झालेला तो किळसवाणा स्पर्श कळलाच नाही. शाळेला जात असताना बसमध्ये होणारे स्पर्श, लोकलमधल्या गर्दीत होणारे स्पर्श, जिम असो की अन्य कुठेही मोठे उत्सव असतो किंवा यात्रा असो, गर्दी असो, या ठिकाणी जणू गर्दी ही पुरुषांची मक्तेदारी वाटावी आणि त्यांनी काही केलं तरी खपून जावं अशा पद्धतीने किळसवाणे स्पर्श मी अनुभवलेत. यावर कळस सांगू? यावर कळस म्हणजे माझ्या मोठ्या बहिणीच्या लग्नासाठी आम्ही गेलो असताना तिच्या चुलत दिनेने माझ्यावरती अतिप्रसंग केला. पण बहिणीचं लग्न मोडू नये आणि नंतर तिचा संसार मोडू नये म्हणून मला या प्रसंगाचा आजवर कुठेही उल्लेख करता आला नाही. आणि म्हणूनच म्हणूनच मला पुरुष जातीबद्दल प्रचंड द्वेष आहे. पुरुष म्हणजे स्त्रीकडे फक्त उपभोगायची वस्तू आणि जणू तो आमचा हक्क आहे अशा नजरेने पाहणारी एक प्राण्याची जात आहे असं माझं स्पष्ट मत बनून गेलंय. आणि म्हणून मला लग्न करायचं नाही.
रडणाऱ्या अंकिताला मनसोक्त रडून देत तो आता बोलू लागला. बरं झालं तुम्ही ही दुःखाची टोपली माझ्यासमोर रीती केली, नाहीतर हे ओझं तुम्ही आयुष्यभर वागवत बसला असता. मला सांगा, तुमचे वडील देखील पुरुषच आहेत ना? मग त्यांनी कधी असं वर्तन केलंय का कोणाशी? समाजात यात्रा, उत्सव, गर्दी अशा सर्व ठिकाणी दोन्ही प्रकारचे लोक असतात. जशी सज्जन असतात तशी दुर्जन देखील असतात. सज्जन आणि दुर्जन अशा लोकांनी मिळून हा समाज बनलेला असतो. दुर्दैवाने तुमच्या वाट्याला सारे दुर्जनच आले. पण म्हणून तुम्ही सबंध पुरुष जातीचा तिटकार करणं किंवा तिरस्कार करणं योग्य नाही. तुम्ही माझ्याशी लग्न करा असं मी म्हणत नाही, पण माझी एक संस्था आहे जी समाजातल्या अशा अभागी मुलींसाठी आवाज उठवत असते. तुम्ही त्यात सहभागी घ्या. जो त्रास तुमच्या वाट्याला आलाय तो कुणाच्या वाट्याला येऊ नये यासाठी समोर या. आणि महिलांना गलिच्छ स्पर्श करताना पुरुषांनी दहा वेळा विचार करावा यासाठी जो कायदा करावा म्हणून आम्ही लढा देत आहोत, त्यात सहभागी व्हा. असं बोलून तो उठून खोली बाहेर पडू लागला आणि अंकिताने डोळे पुसत त्याला हाक मारली आणि म्हणाली, माझा नकार समजू नका, मी माझ्या बाबांना काय तो निर्णय सांगते. बऱ्याच वर्षांनी तिच्या चेहऱ्यावर छान हसू उमटलं. तो देखील आज आनंदी मुद्रेने खोली बाहेर पडला होता. दर्शक हो, किती सुंदर आणि हृदयाला हात घालणारी ही कथा आहे. आपण बऱ्याचदा पाहतो ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन करताना की अनेक मुलं मुली त्यांच्या लग्नासाठी तयारच होत नसतात. या तयार न होण्यामागं असंख्य कारणं असतात. प्रत्येक वेळेस त्यांचं शोषण होईलच असं नाही, परंतु ही सगळी कारणं कुठेतरी मानसिकतेशी निगडीत असतात. आणि ज्यावेळेस ही मानसिकता कोणी समजून घेणारा भेटला तर निश्चितच माणसाच्या जीवनाचं सोनं होतं. सगळं जग वाईट नाहीये हे जेव्हा आपल्याला कळेल ना, तेव्हा खरोखरच आपण देखील सगळे आनंदी होऊ. आपल्यातले नकारात्मक विचार आपण घालूयात. ही सुंदर अशी कथा लिहिली होती गिरीश मिठारी यांनी. गिरीश मिठारी यांच्या आभारासहित ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही शेअर पण करा आणि छान छान कमेंट पण करा. पुन्हा भेटूयात मिठारींच्या पेटाऱ्यातून भाग तीन मध्ये नवीन कथेसह. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला अर्थात ओम साईराम.